त्यांना बाद.
अरे रणबोर, आता बोलणं जरा बंद करा. त्यांना बाहेर चहा पाणी द्या म्हणा.
हो.
Okay sir, let's start.
अरे मी करण्यापेक्षा तुम्ही काही विचारा.
सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल, जे कार्यक्रम झाला त्याबद्दल सर.
मित्र हो, मला असं एक आज आंतरिक समाधानाचा दिवस आहे अशी माझी भावना झाली. ज्या काही उद्देशाने कधी काळी संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या नावाने आळंदीमध्ये कार्याची सुरुवात व्हावी, तिथं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे असा एक विषय जगासमोर नवीन पद्धतीने मांडला जावा, लोकशिक्षणाचा एक अभिनव प्रयोग अशी कल्पना व्हावी, त्या ठिकाणी काही घाट बांधणं, पर्यावरण विकासाचा एक विषय, जसं गंगेचं शुद्धीकरणाचा विषय झाला होता कधी राजीव गांधी असताना, त्याच्यानंतर मध्ये हे कार्य घडलं आणि आता त्याला एक वेगळं स्वरूप येण्याच्या पाठीमागं एक वेगळा उद्देश होता आणि त्याला एक चांगलं स्वरूप मिळून सर्व जगभर आळंदी ही जगाच्या नकाशावर अशी मध्ये बातमी आपण पाहिली असेल. पण याच्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचा आनंदाचा विषय होता की कधी काळी विजय भटकर सर, आम्ही डॉक्टर मशळकर असे मोठे सायंटिस्ट आणि संत वृत्तीचे मोठे महात्मे जाणकार आणि संत ज्ञानेश्वर म्हणजे फिलॉसॉफर्स आहे ज्ञानेश्वर तुकाराम तू अल्बर्ट आईन्स्टाईन अशा प्रकारची भाषाही निर्माण झाली. ही जगाच्या पाठीवर किंबहुना पहिल्यांदाच असं स्वरूप सादर झालं. आणि अध्यात्म म्हणलं की अंधश्रद्धा अशा प्रकारचा जो गैरसमज होता जगभर, त्याला एक वेगळं वळण जगाच्या समोर मांडलं गेलं, ज्याच्यामध्ये मला आंतरिक समाधान याचं आहे की पुन्हा एकदा नाव घेतो की जी काही माणसं भेटली मोठी, साखरे महाराज असतील, इतर सर्व महात्मे असतील, पण सर्वांच्यामध्ये एक प्रकारचं एक चिंतन मनन होऊन मग ह्या तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे सारखी भावना झाली. भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञान असे तीन शब्द जसं आपण वापरतो आणि आपल्याला मगाच्या बोलण्यामध्ये मी बोललो थोडंसं की या सर्व उपक्रमामध्ये ज्या वेळेला संपूर्ण जग कुतूहलाने पाहायला लागलं, आळंदी जगाच्या नकाशावर, आळंदी देहू जगाच्या नकाशावर, हे कार्य झालं. चायनाच्या बॉर्डरवर भजनाच्या शेजारी सरस्वती मंदिराचं उभं राहणं, इतर अनेक कामं उभी राहिली. मानवी इतिहासातला जगातला सर्वात मोठा घुमट बिल्डिंग म्हणून नव्हे, त्याचं तत्व आणि संकल्पना अँड the philosophy behind, जिथे संत आणि तत्वज्ञ संपूर्णपणे आतमध्ये आहेत त्या डोममध्ये आणि बाकीचे फिलॉसॉफर्स वगैरे बाहेरच्या बाजूला आहेत. या सर्वांचा अर्थ जगाला कळायला सुरुवात झाली. अठरा साली याचं खरं स्वरूप जगासमोर मांडलं गेलं आणि जगाला हा जो विषय आहे अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा म्हणून हा एक नवीन प्रचलित शब्द भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचं दर्शन जगासमोर मांडण्याकरताची एक दिशा सुरू झाली. आणि मला आंतरिक समाधान असं आहे की आज आमचे मित्र, क्या बोलते आप वो,
प्रोफेसर मधु कृष्ण.
प्रोफेसर मधु किशन आणि त्यांचा सर्व टीम या ठिकाणी यावी. त्यांचं जे ग्लोबल पीस युनिव्हर्सिटीचं जे संस्था आहे आणि अमेरिकन युनिव्हर्सिटी, मोठा आनंदाचा समाधानाचा विषय आहे की अमेरिकेहून या ठिकाणी येऊन एखाद्या छोट्याशा कार्याचं असं कौतुक त्यांच्या हातून घडावं. त्यांनी मला सन्मानपूर्वक काही सन्मानपत्र सादर करावी, पण त्या पत्रांचं सादर करण्यापेक्षा ज्या प्रेमाने, ज्या आत्मीयतेने आणि ज्या समजुतीने आणि ज्याला ये हृदयीचे ते हृदय घातले असं म्हणतात आपण, अशा प्रकारची भावना मी त्यांच्याशी बोलताना सारखी मला जाणवत होती. त्यांचा इतिहास जेव्हा पाहिला किंवा त्यांच्या टीममधली बरीच मंडळी अशी आहेत, माझ्या इथं शेजारी दुसरे स्पेस सायंटिस्ट बसलेले आहेत, विजयकुमार दास, हे मूळ भारतीय असले तरी अमेरिकेमध्ये गेली पचास साल स्पेस सायंटिस्ट, आणि सर्व लोकांचं इथं या ठिकाणचं जे स्वरूप आहे आणि त्याच्यानंतर ज्या एका ध्येयाने, ज्या एका ध्यास घेऊन ज्यांनी जन्मभर काम केलं, आमच्या किशन भैयानी असं म्हणतो मी सरळ, त्याचं मला विशेष कौतुक आहे.
पचास साल.
आणि असं वाटलं की नियतीने पाठवलं त्यांना इथं आणि अमेरिकन येऊन या ठिकाणी एखाद्या आपल्या छोट्या कार्यकर्त्याचा, भावाचा, विश्वनाथ कराड नावाची एक व्यक्ती काही कार्य करते हे त्यांनी नोंद करावी. मी बाकीचं बोलणार नाही, परंतु याची कुठेतरी नोंद घेण्याकरता सुद्धा थोडासा समज असावी लागते आणि जसं मन असावं लागतं. मीच मोठा मी शहाणा असं कधी वाटू नये, असा गर्व.